जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील एका अल्पवयीन बालकावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आशिष शिवाजी कांबळे, वय वर्ष तेवीस, राहणार सहकारनगर, साईट नंबर एकशे दोन, इचलकरंजी या आरोपीला येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश एम आर नेर्लेकर न्यायालयाने दोषी ठरवलं. त्याला पाच वर्ष सक्त मजुरी व आठ हजार रुपयांचा दंड अशी शिक्षा सुनावली आहे. घटनेची पार्श्वभूमी अशी आहे की आरोपी कांबळे याने पंचवीस मे दोन हजार बावीसला एका सहा वर्ष आठ महिने वयाच्या बालकावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केला होता. याबाबत पीडित बालकाच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळचे पोलीस उपनिरीक्षक बी एस मुळीक यांनी या घटनेचा सखोल तपास करून दोषारोप पत्र दाखल केलं होतं. त्यावर झालेल्या सुनावणीत एकूण पाच साक्षीदार तपासण्यात आले. त्यात मुख्य तक्रारदार बालकाची आई यांनी न्यायालयात जबाब देताना तिची भूमिका लक्षात घेऊन फितूर घोषित करण्यात आलं. त्यानंतर पीडित बालकाची साक्ष आणि सरकारी वकील एच एन मोहिते पाटील यांनी मांडलेला युक्तिवाद यावरून बालकाचं लैंगिक अपराधापासून संरक्षण अधि अधिनियम कलम आठ अंतर्गत तीन वर्ष सश्रम कारावास, पाच हजार रुपये दंड, दंड न भरल्यास आठ दिवस साधा कारावास, तसेच कलम बारा अंतर्गत दोन वर्ष सश्रम कारावास आणि तीन हजार रुपये दंड, दंड न दिल्यास पाच दिवस साधा कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.